नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा आपण एकदा भेटलो पांधनवाटीवर. तर चला मित्रांनो, आपण ह्या पांदीवाटीवर पहिला पण व्हिडिओ काढलेला मित्रांनो, चलत चलत. तर चला मित्रांनो, आज निघालो तर आपण कापूस फवारणीसाठी, जे तुकडा आपलं राहिलेलं आहे ते. तर बघू शकता आज पण चिखलच आहे. तर आज काय बरं मग भर फवारा मारतो सारा, मग काय ढिलच पडायचं नाही आज भर. तर चला मग आज घेऊ आपण कापूस फवारून. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या भावाचे रोजचे रोज व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मित्रांनो, बघा इकडे पाणी वाहिलेलं आहे आज पण, पाऊस थोडासा उघडला, त्याच्यामुळे म्हणलं आपलं कापूस फवारणी करून घ्यावा. तर इकडे बघा वाडा त्या दिवसापेक्षा जास्त वाहिलेला आहे, कारण रोज पाऊस चालूच आहे इकडं. बघू शकता इकडं पाण्याला काही कमी नाही आपल्याकडं. तर बघू शकता चिखलाला बी कमी नाही आणि पाण्याला बी कमी नाही. जाऊ द्या, चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करू. तर बघा मित्रांनो, ह्या कापसामधलंच आपण तण उपटिलेले आहे आणि जी कापसाविषयी जी सर्व व्हिडिओ आहेत ते ह्याच कापसामधले आहेत मित्रांनो. तर बघा थोडासा कापूस वाढलेला आहे आणि पिवळा पण पडला, तिकडे पाणी लागलं त्या ठिकाणी. तर आपल्याला फवारायचं आज आणि नंतर पुन्हा ह्याला युरिया मारून घ्यायचं, कारण ह्याला युरिया पण नाही, फवारणी पण नाही लावला तसं. तर कारण तण झालं होतं खूप, त्याच्यामुळं म्हणलं तण युरिया खाऊन टाकीन, त्याच्यामुळं युरिया टाकलेला आपण कोणतंच खत. तर आता ह्याची सर्व मशागत करायची. तर बघा मित्रांनो, इकडं आता किडी उठवण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. तर बघा बारीक बारीक किडे पण तुम्हाला दिसणार नाही. तर इकडून कापूस थोडासा आहे उंच, पण तिकडल्या साईडला खूप बारीक कापूस आहे आणि पाणी पण लागले तिकडे, पिवळा दिसतोय कापूस. तर बघू शकता पुढल्या कडला आपण काल व्हिडिओ टाकलेला आहे, ते तणनाशक हाणलेलं आहे आपण मेरा एका, तर त्या गवतावरती तिथं कापूस नाही आपला, बघू शकता इकडं. तर मित्रांनो, ह्या कापसावरती पांढरे किडे किंवा हिरवे रंगाचे किडे, तपकिरी किडे असे किडे झाले, त्याच्यामुळे हे कापसाचे पानं असे आखडलेले आहेत मित्रांनो. त्यासाठी आपण ओलाला हे हाणणार आहोत. तर बघा मित्रांनो, हे त्या दिवशी आपण उपटलेलं गवतसुद्धा जसेल तसंच लागलं, इतका पाऊस आहे. तर ह्यालासुद्धा वाळायला लावून नाही मित्रांनो, तेव्हा जसेल तसं काँग्रेस ते उभा राहिलेले अजून पण बघू शकता, लाईनची लाईन दिसायला लागलेली आहे अजून. तर सगळीकडे तसलंच आहे मित्रांनो, हिरवगार अजून पण तण मेलेलं नाही. तर बघा मित्रांनो किती पाणी इकडं, आणि इतक्या ह्याच्यामध्ये आपल्याला आता आज फवारायचं. बघू शकता इकडं पाय किती फसायला लागलेली इथं, तरी पण आपलं फवारणं चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपले 5 घागरी फवारून कंप्लीट झाले. तर एक एकरामध्ये 5 घागरी लागल्यात आपल्याला. तर आज आता आपण इथं नदीमध्ये आपल्या बघा किती पाणी वाहायला लागलेलं आहे, झुळू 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 असं जणू काय कुठल्या धबधब्याचं कसं वाहतं तसं जणू काय आपल्याला इथं कडीला बसून ऐकावं असं वाटतंय कवर पण, कारण खूप छान असा आवाज येतो ह्याचा. तर आपण आता पाया धुवून आपण निघणार आहोत कोट्याकडे. तर चला मित्रांनो, उद्या भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.